तर एकीकडे आभाळातून येणारं पाणी थांबत नाही आणि दुसरीकडे बळीराजाच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये. बळीराजाला या संकटातून सावरण्यासाठी आता नेते मंडळी बांधावर जात आहेत. मराठवाड्यासह अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर आणि लातूर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारही सोलापूर जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेत आहेत. अजित पवार सोलापूरच्या कोर्टीमध्ये दाखल झालेत आणि तिथल्या नुकसानाची पाहणी करतायत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव जिल्ह्यातील पूरस्थितीचा आज आढावा घेतील. दरम्यान सोलापुरातल्या कोर्टीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार नुकसानाचा आढावा घेत आहेत आणि त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय, पाहूयात.
काय मंडळात कांद्याची परिस्थिती, कांदा गेलेलाच आहे, म्हणजे पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला, चाळीस
तू ते डोक्यातनं काढून टाक. आम्ही जे काही दिलं आता आज सगळेच मुख्यमंत्री फिरतायत, मी फिरतायत, एकनाथराव फिरतायत, बाकीच्या माणसं फिरतायत. आता डोळ्यांनीच बघितलेलं असल्यावर ती काही काळजी करू नका, असं काही राहणार नाही. कारण बाकीच्या ठिकाणी काय झालंय, पासष्ट नाही पडला, परंतु वरनच पाणी एवढं आलं तर जसं सीना नदीच्या दुतर्फा पाणी एवढं पाणी आलं, तिथं पाऊस कमी जरी झाला असला तर वरचा जो ओंडा आला ती सगळी जमीन खरडून गेली.
गावात पाणी फिरतंय. पुलाची उंची खूप कमी आहे. खरं तर माळावरून पाणी आमच्या गावात आता जवळजवळ पन्नास टक्के
तुला पटणार नाही. तसं आपण पण अनेक वर्षामध्ये जरा ओढ्याची जी काही ती कमी करत करत जिथं आपलं बागायती क्षेत्र होतं तिथं आपण ओढा जरा कमी कमी करत गेलो, त्याचाही फटका बसलेला आहे.
नियोजन रस्त्याच्या टक्के पाणी.
आता ते सुद्धा काढून चालणार नाही. आता ह्याच्यातनं शहाणपण शिकलं पाहिजे आपण.
दरम्यान सोलापूरमध्ये पूरस्थिती कायम आहे. सोलापुरातील माढा मोहोळ तालुक्यात अतिवृष्टीमुळे सर्वत्र पूरस्थिती आहे. शेती पाण्याखाली गेली आहे. गावच्या गावाच्या गावं पाण्याखाली गेली आहेत. सीना नदीला पूर आलाय आणि या पुराचा मोठा फटका सोलापूर जिल्ह्याला बसलाय. खबरदारी म्हणून सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे आजही सोलापुरातील काही भागातल्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. उत्तर सोलापूर, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि अप्पर तहसील कार्यालय मंद्रुप भागातील शाळांना आज सुट्टी आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळच्या अर्जुनसोंड गावातील पांढरे वस्तीतील अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. सीना नदीला आलेल्या महापुराची भयावह दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात चित्रित झाली आहेत. मोहोळच्या अर्जुनसोंड गावातल्या पांढरे वस्तीतील अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत. अनेक घरं, जनावरं अक्षरशः पाण्याखाली आहेत. एबीपी माझाच्या प्रेक्षकांसाठी ड्रोन पायलट नागेश राशीनकर यांनी हे चित्रीकरण केलंय. मोहोळ तालुक्यातील अत्यंत विदारक परिस्थिती ड्रोन कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहे. सोलापूरमध्ये मुसळधार पावसामुळे सीना नदीच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सीना नदीवरून जाणाऱ्या रेल्वे पुलाचं रेल्वे पुलापर्यंत पुराचं पाणी पोहोचलंय. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव या मार्गावरच्या सर्व रेल्वेचा वेग प्रति तास तीस किलोमीटर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे रस्ते मार्गानंतर आता रेल्वे मार्गावरची वाहतूक सुद्धा प्रभावित झाली आहे.
धाराशिवमध्ये एनडीआरएफच्या पथकानं आतापर्यंत एकशे ब्याऐंशी लोकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. तर इथे लष्कराचीही मदत घेण्यात आली आहे. लष्करानं जवळपास शंभर लोकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. धाराशिवसह बीड, सोलापूर, अहिल्यानगर या भागात army च्या पथकानं बचाव कार्य केलं. धाराशिवमधून एकशे ब्याऐंशी, बीडमध्ये एकोणचाळीस, सोलापूरमध्ये ब्याऐंशी, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सतरा जणांचं बचाव कार्य लष्करानं आणि एनडीआरएफनं केलंय. धाराशिवला मुसळधार पावसानं झोडपलं. शेतात पाणी शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. सात ते आठ दिवसांपासून शेतात पाणीच पाणी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आज धाराशिवमध्ये जाऊन पाहणी करतील. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीची आशा आहे. शेतकऱ्यांना सरकारकडून काय अपेक्षा आहेत आपण पाहूया.
पाठीमागं बघितलं तर अजूनही सोयाबीनच्या शेतामध्ये पाणीच पाणी आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून अख्खं शेत शिवार पाण्याखाली आहे. आज सरकार बांधावर येत आहे, त्यामुळे साहजिकच आहे सरकारकडनं शेतकऱ्यांना आहे, गावकऱ्यांना आहे, धाराशिवकरांना अपेक्षा आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आहेत. एकनाथ शिंदे परांडा असेल, भूम असेल आणि कळंब असेल या तिन्ही तालुक्यातल्या नुकसानीची पाहणी करणार आहेत. तर अजित पवार देखील भूम परांडा भागातली पाहणी करणार आहेत. सरकार आज बांधावर येतं, या सरकारकडनं शेतकऱ्यांना काय अपेक्षा आहेत? आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया. आज अजित पवार, एकनाथ शिंदे सरकार बांधावर येईल, काय अपेक्षा आहे?
काय नाही, नुकसान भरपाईचं हे करावी. पाण्यात सगळं आहे शेत,
किती दिवसापासून शेत पाण्यात आहे, काय काय नुकसान झाले?
सोयाबीन, उडीद, कांदा.
काय सरकारकडनं अपेक्षा, नेत्यांना काय सांगाल, जिल्ह्यातली काय परिस्थिती, किती नुकसान आहे,
आता माझ्या माहितीप्रमाणे तर ह्या पन्नास वर्षात असं कधीच घडलेलं नाही आहे. इतकं बेकार परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. शेतकऱ्यांना पाच पैसे उत्पन्न काही निघणार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही जी परिस्थिती शेतात आहे, सोयाबीन, मूग, उडीद तर पूर्ण गेलेलंच आहे आणि पुढे सुद्धा रब्बीची पेरणी होईल का नाही ह्याबद्दल सुद्धा शंका आहे. तर शेत सरकारने ह्या शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं आणि हेक्टरी कमी हेक्टर एकरी कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपये तरी एकरी पूर्ण शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी. त्यात कुठलंही म्हणजे हे करू नये त्यांनी.
किती दिवसापासून पाण्याखाली शेत आहे आणि काय नुकसान आहे?
गेल्या ते आज दहा पंधरा दिवस झाला आमची सोयाबीन पाण्यामध्ये आहे. आमचा संसार सगळा पाण्यामध्येच आहे. सगळ्यांची परिस्थिती अशी बेकार चालू आहे की खाण्याचे वांदे झालेत आणि शेत आमचं तो तूर झालं, सोयाबीन, उडीद, मूग सगळं पिकाचे असे न पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. आणि शेंगा पण त्याच्या गळून गेलेल्या आहे. सगळं म्हणजे एकदम हे झालंय, म्हणजे वाटोळं झालंय सगळं. शा- शासनानं आमची थोडी शेतकऱ्यांना सहकार्य करावा, मदत करावा, अनुदान वगैरे पोचावं.
एकंदरच शेतकऱ्यांचं पूर्ण सोयाबीनचं पीक पाण्यात आले, जमिनी खरडून गेलेल्या आहेत, सगळीकडे हाहाकार आहे. आज सरकार येतंय बांधावर, तर त्या सरकारनं मदत तात्काळ करावी अशी शेतकऱ्यांची भावना आहे.
आणि यानंतर धाराशिवमधले आपण दृश्य पाहूया. धाराशिवच्या कळंब तालुक्यातल्या मांजरा नदीला प्रचंड पूर आलेला आहे. उभ्या पिकात पाणीच पाणी झालंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून आज धाराशिवमध्ये पाहणी केली जाणार आहे. ही नदी आहे की शेत आहे असा प्रश्न पडावा असं चित्र आपल्याला सध्या शेतामध्ये पाहायला मिळतंय. मांजरा नदीला प्रचंड पूर आलेला आहे आणि पुराचं सगळं पाणी शेतात शिरलेलं आहे आणि उभी शेतं आता आडवी झालेली आहेत. खरीपाचा हंगाम हा पूर्णतः शेतकऱ्याच्या हातातून गेलेला आहे. अत्यंत भीषण असं हे चित्र आहे. नदी आहे की शेत आहे हे कळू नये इतकं पाणी मांजरा नदीचं हे शेतामध्ये शिरलेलं आहे. धाराशिवच्या कळंब तालुक्यातली ही दृश्य आपण पाहतोय. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री प्रताप सरनाईक हे धाराशिव जिल्ह्यामध्ये जाऊन या संपूर्ण नुकसानाची पाहणी करणार आहेत. पण केवळ पाहणी करू नका, बांधावर जाऊ नका, तर त्या शेतकऱ्यांना तात्काळ भरीव आर्थिक मदत करा आणि त्यांच्या पाठीवरती एक हात ठेवा, जेणेकरून पुन्हा नव्यानं उभारी घेण्याची जिद्द त्यांच्या मनात निर्माण होईल. जळगावच्या भुसावळमधील वरणगाव परिसरात रात्री उशिरा झालेल्या पावसानं भोगावती नदीला पूर आलाय. नदीकाठावरील वरणगाव, पिंपळगाव, आचेगाव, तळवेल या गावांमध्ये शेतशिवारात पाणी शिरलंय. यामुळे पिकांचं आणि घरातील सामानाचं नुकसान झालंय. दोन तासांच्या पावसानंतर आता पाणी ओसरायला सुरुवात झाली असली तरी मका, कापूस, केळी, सोयाबीन या पिकांच्या शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. hingoli जिल्ह्यात काल जोरदार झालेल्या पावसानं अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. शेतात पाणी साचल्यानं शेकडो हेक्टरवरचं पीक पूर्णतः पाण्याखाली गेलंय. या पावसामुळे आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, कापूस या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. आसेगाव शिवारात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड करण्यात आली आहे. दोन दिवसात या कापसाची वेचणी केली जाणार होती, मात्र त्याआधीच आलेल्या पावसामुळे कापसाचं अतोनात नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकरी पुरता संकटात सापडलाय. याचा आढावा घेतलाय माधव दिपके यांनी.
सतत होणाऱ्या या पावसामुळं सोयाबीन आणि कापूस या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सोयाबीनची अक्षरशः माती झालेली आहे, तर कापसाच्या सुद्धा वाती झालेल्या आहेत. कारण सोयाबीनच्या झाडाला, उभ्या झाडाला मोड फुटले तर अंकुर फुटले तर हे संपूर्ण कापूस आता दोन दिवसामध्ये शेतकरी वेचणार होते आणि त्या कापसामधून पहिल्या बहार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. शेतकऱ्याला पहिल्या बहारातच चांगलं उत्पन्न मिळतं असा एक विचार असतो, परंतु या कापसामुळं या सोयाबीनच्या अशा पद्धतीनं पूर्णपणे वाती झालेल्या आहेत.
हा कापूस आता पूर्णपणे पाण्यामध्ये भिजलेला आहे. दोन दिवसामध्ये वेचणी करून शेतकरी हा कापूस बाजारात नेणार होता आणि यामधून शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न सुद्धा आलं असतं, परंतु या कालच्या पावसानं या सोयाबीन कापसाचं हे अशा पद्धतीने अतोनात नुकसान झालेलं आहे. शासनाने या नुकसानीची पाहणी करावी आणि तत्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करू लागले इथं. माधव दिपके, abp majha, Asegaon, hingoli.
तर अतिवृष्टीमुळे बुरशी रोगाचा प्रादुर्भाव झालाय. संत्रा आणि mosambi पिकाची मोठ्या प्रमाणात फळगळ होतीये. तसंच सोयाबीनवर आलेल्या येलो मोझॅक रोगामुळे पीक पूर्णतः उद्ध्वस्त झालंय. स्वतः बांधावर जाऊन anil deshmukh यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश शासनाने दिलेत, पण संत्रा आणि मोसंबीच्या फळगळीचं तसंच येलो मोझॅकमुळे होत असलेल्या सोयाबीनच्या नुकसानाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले नाहीत. याकडे लक्ष देण्याची मागणी anil deshmukh यांनी केली आणि त्यासाठी ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. तर मराठवाड्यासह राज्यात अनेक जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातला आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालंय. त्यातच हवामान खात्यानं येणाऱ्या दोन दिवसात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज वर्तवलाय. तर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला मराठवाड्यात पुन्हा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. सध्या तरी मराठवाड्यात orange अलर्ट देण्यात आलाय.
मान्सून आणखीन काही काळ सक्रिय राहणार असल्याचे संकेत भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेले आहेत. I am डीने नुकत्याच जाहीर केलेल्या एका अंदाजानुसार पंचवीस सप्टेंबरला बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि त्यानंतरच्या दोन दिवसांमध्ये या क्षेत्राची तीव्रता वाढत जाऊन त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल.
दरम्यान दुष्काळामुळे पेरणी होऊ न शकणाऱ्या मराठवाड्याला पावसानं पुरतं झोडपून काढलंय. पुढच्या आठवड्यातही हवामान विभागानं मराठवाड्याला पावसाचा इशारा दिलाय. मात्र नेहमी दुष्काळी परिस्थिती असणाऱ्या मराठवाड्यावर अस्मानी संकट आलं कसं, या संदर्भात पर्यावरण तज्ज्ञ atul deulgaonkar यांनी काय सांगितलंय पाहूया.
भारताच्या तिन्ही बाजूनी जे समुद्र आहेत हे तिन्हीही एकाच वेळेला खूप तापतायत. हे जे तापमान वाढ आहे, कार्बन उत्सर्जन वाढलं, त्यामुळे तापमान वाढ झाली, त्यामुळे समुद्राचं तापमान वाढलं आणि या कारणांमुळे चक्रीवादळं आणि उष्णतेची लाट, यावेळेला आपण उष्णतेची लाट बघितली कशी होती ती, आणि त्याचा पुढचा भाग म्हणून आता सध्या आपण पावसाचा हा सगळा तडाखा सहन करतोय.
बच्चू कडूंनी थेट सरकारला इशारा दिलाय. शेतमालाला भाव न मिळाल्यास वेळ पडली तर नेपाळसारखे घरात घुसू असा थेट इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिलाय. चंद्रपूरमधल्या सभेत ते बोलत होते. अठ्ठावीस तारखेला बच्चू कडूंनी आंदोलनाची घोषणा केली आहे. आम्हाला पेटवणं जमणार नाही पण घरात बांधून ठेवू असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय.
ते नागपूर असं एक पायी एक पैदल यात्रा काळाची आहे. जोपर्यंत आम्हाला भाव वाढून भेटत नाही धानाले, तोपर्यंत सरकारले स्वस्थ बसू देणार नाही. आम्ही वेळ आलं तर नेपाळ सारखे घरात घुसू, पेटवणं जमणार नाही, पण घरातच बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. साले आम्हाला रोज लुटताय तुम्ही. काय भावाची शिफारस केली राज्य सरकारनं, तुम्ही हे समजून घ्या. येत्या काळामध्ये गडचिरोली.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. थोड्याच वेळात पुन्हा भेटूया. पाहत रहा abp majha.